Dharashiv जिल्ह्यात रेशीम उत्पादक शेतकऱ्यांकडून रेशीमचे बिल काढण्यासाठी पैशाची मागणी केली जात असल्याचे वास्तव समोर आले आहे. कालच याबाबत MH25 न्यूजने व्हिडिओ प्रसारित केला होता, ज्यामध्ये एका शेतकऱ्याकडून एक अधिकारी बिल काढण्यासाठी 5000 रुपयांची मागणी करताना स्पष्टपणे दिसत आहे. अशातच आता कळंब तालुक्यातील बहुला येथील शेतकऱ्याने हे वास्तव सांगितले आहे. पाहुयात नेमकं काय प्रकार सदर शेतकऱ्यांसोबत घडला ते.
पैशाची मागणी केली.
आपल्याकडे 35,000 रुपयाची मागणी केली.
35. त्या अधिकाऱ्याने जे मागणी केली त्याचं नाव माहीत आहे का आपल्याला?
हो, माहिती नाही. सचिन गंभीर आहे, रोजगार सेवक आहे.
सचिन गंभीरे. रोज.
मग ते अधिकारी काय आहे ते मला बी म्हणजे सांगता येणार नाही, पण त्यांनी मागितलं, कारण पहिले बी काय दिल्यामुळं मग आपल्याला ते बिल एक त्यांना 5,000 रुपये दिले.
बरं. सुरुवातीला किती पैसे दिले त्यांना? 5,000 रुपये. नंतर किती दिवसांनी बिल जमा झालं?
ते बिल एक 10-12 दिवसाच्या आत जमा झालं. 10-12 दिवसानं मला सांगितलं फोन करून, बाबा तुमचं बिल जमा झालं असेल बघा. तर माझं झालं त्यावेळेस बिल जमा. म्हणजे
म्हणजे एकंदरीत बघितलं गेलं तर पैसे दिले तरच राम राम, नाहीतर अधिकारी वर्ग लांब लांबच हो असं असं
हां, मग ते पुढचं प्रोसिजरला मग मी आमच्यात ठरलं की त्यांना समजा देतो म्हणून, पण माझ्याने काही पैसे मग त्यांनी ते काही काम केलं नाही. आणि त्यानंतर पुन्हा त्यांनी आम्हाला राम राम बी घालायला, हां, त्यांनी एक दोन वेळेस मी त्यांना भेटायला बघितलं, पण त्यांनी काय मला जवळ येऊ दिलं नाही, म्हणजे माझ्याकडे रोख केला नाही.
लांब.
मग ती विषय सोडून दिला, आम्ही आपलं बसलोच गप. मुक्काम बहुला, तालुका कळंब.
तर बाबा, तुम्हाला कोणत्या अधिकाऱ्याने पैशाची मागणी केली?
ते इटकूरचं सचिन गंभीर आहे, त्यांनी बिल काढण्यामुळे 5,000 रुपये मागितले त्यांनी.
बिल काढण्यामुळे, म्हणजे हे आपले रेशीमचेच रेशीम कोष.
रेशीमचं जे बिल निघल ह्याच्याकरता आपल्याला काही माहिती नसल्यामुळं मग मी त्यांना चालतंय म्हणलं. मग त्यांनी 5,000 रुपये दिल्यावर एक 10-12 दिवसात मला पैसे 37,500 मिळाले.
आणि 37,500 मिळाल्यानंतर त्यांनी किती दिवसांनी तुमची भेट घेऊन पैशाची मागणी केली?
पुन्हा त्यांनी एक 15 दिवसाने नंतर पुन्हा म्हणले तुम्हाला शेडचं बी पैसे मिळवून देतो मी, मग त्याचं 10% आपल्याला रक्कम द्यावं लागेल. तर मी म्हणलं माझ्याकडे रोख पैसे नाहीत खर्चायला, मग तुमचं तुम्ही करून घ्या, अर्ध तुम्ही घ्या ना अर्ध मला द्या. मग त्यांनी दोन शेडचा प्रस्ताव दाखल केला, आमच्याकडून डॉक्युमेंट घेतलं आणि त्याच्यावर पुन्हा त्यांनी काहीच केलं नाही. म्हणजे मी ऑफिसला गेल्यामुळं त्याला राग आला. तिथं मी चौकशी केली, आमचं कसं काय इतक्या दिवस झालं बिल निघलं नाही म्हणून. मग ते दुसऱ्या दिवशीच माझ्याकडं आलं, तुम्ही का ऑफिसला गेला म्हणून. माझ्या संग ती जरा आडवं तिडवं बोललं, जे निघून गेलं त्याच्यावर माझी काय त्यांनी पुन्हा गाठ घेतली नाही, मी बी त्यांची गाठ घेतलेली नाही. हे आमचं हे
म्हणजे त्यांना पैसे नाहीत म्हणल्यानंतर त्यांनी पुन्हा तुमची गाठ पण घेतली नाही.
हां, त्यांच्याकडे जे पुढचा प्रस्ताव दिला हे जे शेडचं पैशाचा ते पैसे मी पुन्हा नंतर दिलं नाही, पहिलं दिलं त्याच्यावर मला 37,500 मिळालं. पण पुढचं जे द्यायचं ते मी ऑफिसला का गेला म्हणून हे पुढचं काम माझं केलं नाही. आणि पुन्हा
आता आता किती दिवस झाले तुम्ही हे उत्पन्न घेता?
ह्याला जवळजवळ हे 8 वर्ष आहे.
8 वर्ष. 8 वर्षामध्ये फक्त तुम्हाला एक बिल
हां, 8 वर्ष एक मिळालं या गेल्या वर्षीचं तेवढं 37,000 मिळाले लागवडीचं म्हणून दिलेत आम्हाला. मग कशाचं?
म्हणजे तुमचा म्हणण्याचा उद्देश असाच आहे की पैसे दिले तरच हे रेशीम कार्यालयातले अधिकारी बिल काढतात.
हां, बरं, पैसे द्यायचंच कुणाला? हां, पैसे देऊन जर समजा द्यायचं तर आम्हाला माहिती बी नसतो ना कोण मेन माणूस आहे. अगर पैसे दिल्यावरच काम होतंय. आता ह्या रोजगार सेवकला दिलं, त्यांनी तेवढं आम्हाला काढून दिलं आणि पुढचा प्रस्तावाला करतो म्हणलं ते मी मधीच एक ऑफिसला जाऊन भेटून आलो. तिथं म्हणलं आमचं काय होतंय म्हणून तेवढ्या त्याला राग आला म्हणून त्यानं मग आमचं दाखल केलं नाही. आणि म्हणजे दाखल केलं असेल पण त्याच्यावर लक्ष दिलं नाही आणि पुन्हा त्या बिल मिळालं त्याच्यावर लाल छारा मारला की ह्यांना लाभ मिळाला म्हणून. आम्हाला तर काही मिळालेलं नाही. बरं, त्याच्यात मिळाले त्याच्या अगोदरची बिलं बी असतील, मिळालं असलं तर.